हॅलो नमस्कार, प्रसार मीडिया या चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे आणि आपण बघणार आहोत आजच्या ठळक बातम्या. तर ज्या आजच्या ठळक बातम्या झालेल्या आहेत त्या संपूर्णपणे बघा आणि जर तुम्हाला अशा दररोजच्या ठळक बातम्या ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला ठळक बातम्याला सुरुवात करूया.
MBBS प्रवेशासाठी विद्यार्थ्यांनी बदलला धर्म, 8 जणांचा प्रवेश रद्द. छत्रपती संभाजीनगरात उडालेल्या बँक खात्याच्या ATM card कागदपत्रांची पंजाबमध्ये तस्करी. रक्ताच्या थारोळ्यात पडला होता भाजप नेता, पोलिसांनी लुटली सोन्याची चेन, 4 अंगठ्या, 2 मोबाईल. बारामतीच्या 2 मुलीला हडपसरमध्ये दारू पाजली, मित्राच्या खोलीत नेऊन चौघांकडून सामूहिक बलात्कार. संजय रॉय प्रकरणाबाबत 2 दिवसांनी संजय रॉय यांचे कपड्यांची चौकशी केली. सीबीआयचे म्हणणे आहे की पोलिसांनी यावर निष्काळजीपणा केलेला आहे, असा केला सीबीआयने गंभीर आरोप. कोट्यवधींचं गबाळ रिटायर IAS अधिकाऱ्याच्या लॉकरमध्ये सापडले. त्यात महत्त्वाचा मुद्देमाल म्हणजे 20 कोटींचे हिरे, सोने आणि कॅश. घर ताब्यात दिले, मात्र निघाली बोगस कागदपत्रे. तोतया अधिकाऱ्यांनी घातला जवळपास 16.50 लाखांचा गंडा. बिहारमधील नवादा येथे गाव गुंडांचा धुमाकूळ, गोळीबारानंतर दलितांची 80 घरं जाळली. पहिल्या पुण्यात खून केला, नंतर कल्याण येथे गेले. कल्याणमध्ये पकडल्यानंतर 20 मिनिटाच्या आतच पडल्या बेड्या. एक्सप्रेसच्या वाटेवर वाटणारी पुणे एक्सप्रेसवर झाली घटना, 5 अटकेत 3 फरार, पनवेल पोलिसांची कारवाई. एकतर्फी प्रेम केलं, नंतर प्रेमाच्या जाळ्यात ओढली, नंतर अत्याचार केला. आरोपीला या संदर्भात भेटली 10 वर्षाची सश्रम कारावासाची सजा आणि लाखाचा दंड. न्यायालयात आरोपीचा गंडवण्याचा प्रयत्न, न्यायमूर्ती संतापून म्हणाले की याच्यावर कडक कारवाई होईल, तसेच यासोबत आणखीन याला एक गुन्ह्याची शिक्षा दिली जाईल. बुलढाणा जिल्ह्याच्या सीमेवर अजून एक तस्करी सापडला, तोही शस्त्रसहित. उघडकीस आला सर्व प्रकार. प्रत्येक विषयाची चर्चा. सलमान खानच्या वडिलांना धमकी, स्कूटरवरून दोघे आले आणि गॅलेक्सीच्या बाहेर धमकी देऊन म्हणाले, लॉरेन्स बिश्नोई को भेजू क्या. सावध सावध सावध, आता मोबाईलच्या केवळ एका बटनावर लाखोंचा गंडा, या सायबर स्कॅमपासून सावध राहा. विसर्जन चालू होती आणि विसर्जन मिरवणुकीतच नाचताना झाला वाद आणि त्या वादातून तरुणावर शस्त्रांनी झाला हल्ला. पोलिसांकडून 3 गुन्हेगार पकडले गेले. कोपरगाव शहरात प्रचंड वादळीच्या ठिकाणी गोळीबार, अहमदनगर जिल्ह्यामध्ये मोठी खळबळ उडाली. अशाच नवीन नवीन घटना ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन ज्या दररोजच्या घटना घडतात त्यासाठी. धन्यवाद.